बच्चू बैठक झाली, अ, त्यांनी जो निर्णय घेतला, जी आर काढला, तुम्ही समाधानी आहात का की पुन्हा एक नवं आश्वासन दिलं असं वाटतंय?
आम्ही आम्ही तारीख घ्यायला आलो होतो. तारीख तारीख आम्हाला भेटलेली आहे. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री दोघांनी, एकनाथजी शिंदे असेल, अजितदादा असेल आणि मुख्यमंत्री स्वतः यांनी सांगितलं का आम्ही जे दिलेला शब्द आहे तो तीस जून दोन हजार सव्वीसच्या आत कर्जमुक्ती झाल्याशिवाय राहणार नाही.
खालती घ्या.
आणि त्या संदर्भात त्यांनी जे शब्द दिलेला आहे, आम्ही सुद्धा तारखेसाठी आलो होतो का तुम्ही तारीख घोषणा करा, योग्य वेळ कधी आहे. त्यांनी योग्य वेळ दिलेली आहे आणि त्याच्यामुळे आम्ही आत्ता तरी समाधानी आहोत. बाकीच्या सगळ्या संदर्भात त्यांचा आम्ही आभार मानतोय. मेंढपाळाच्या बाबतीत सुद्धा त्यांनी जागा देण्याचं कबूल केलं मेंढ चाऱ्यासाठी, आमच्या अपंग दिव्यांगासाठी. बाकी मुद्द्यासाठी सगळ्या चर्चा होणार आहे. प्रत्येक मिनिस्टर सोबत चर्चा होईल. ग्रामपंचायत कर्मचाऱ्याच्या वसुलीच्या अटीबाबतही निर्णय झालेला आहे. ह्या संगणक परिचालकाबाबतही निर्णय झालेला आहे. बाकी अधिक विषय मला वाटतं आमचे सगळे नेते मंडळी आपल्यासोबत बोलू.
आंदोलन मागे घेणार का आता? आंदोलन मागे घेणार का तुम्ही?
आता हे बाकी नेते मंडळीला विचारा.
तुम्ही आंदोलनाचे नेते, तुम्ही नेते आहात. आंदोलन तुमच्या हाकेवरती सर्व शेतकरी आहेत.
अहो बरोबर आहे, पण मी नेता असलं तर याच्याशिवाय झालं नसतं होते.
बच्चू, एक वेगळं- बच्चू, तुम्ही म्हणाला
हा.
तुम्ही तुम्ही तुमचा निर्णय घेतलाय.
होतात की श्रीमंत जे शेतकरी, सधन शेतकरी आहेत त्यांना कर्जमाफी देऊ नये किंवा त्याच्याबद्दल.
आता मला कर्जमाफीची गरज नाही आहे. bacchu kadu म्हणून मला सत्तर हजार रुपये मानधन भेटतं. मी कसं कर्जमाफी घेऊ, काय गरज मला, लक्षात घ्या. आणि म्हणून मला असं वाटतंय का ज्याला एक एक लाखा रुपयापर्यंत पेन्शन असेल, जे व्यापारी मोठे व्यापारी असेल, अशा लोकांना कर्जमाफीची गरज तर नाहीच आहे.
आंदोलक वाट पाहत आहे तुमच्या निर्णयाची. तुमचा निर्णय काय, त्यांना काय सांगता?
ते आता आता आमची फ्लाईट चुकली, उद्या सकाळी जातो.
लाईव्ह बघताय सर्व ते आंदोलक, सर्वजण आंदोलन लाईव्ह बघतायत, तुम्ही काय सांगाल?
ते आंदोलकांना आता मला वाटतंय तूर्त मला वाटतं सगळे निर्णय मी केले तर यांना तुम्ही काही विचारलं पाहिजे का नाही? सगळं मलाच विचारणार.
पण bacchu kadu हा या आंदोलनाचा चेहरा होता, तुमची दिशा काय असणार?
अहो मी जरी चेहरा असला तर राजूजी शेट्टी आहे, आमचे नवले दादा आहे, वामनरावजी चटप आहे, तुपकरजी आहे, क्षीरसागरजी आहे, महादेवराव जानकर आहे, राठोडजी आता ओबीसी नेत्यांनी पाठिंबा दिलेला आहे. मला असं वाटतं का यांची फार मोठं योगदान आहे. मी या सगळ्या ह्याच्यातला एक लहान कार्यकर्ता आहे, लक्षात घ्या. आखिर त्या शेतकऱ्याचं मोठं योगदान आहे. हे क्रेडिट आम्ही सरकारले पण देऊ इच्छित आहोत. आणि माझं वाटते हा क्रेडिटचा विषय नाही, वेदनेचा विषय आहे. आणि मग या सगळ्या लोकांनी मोठेपण करून या आंदोलनात सहभागी झाले, हा फार मोठा विषय आहे. लहान
क्या निर्णय हुआ है?
आहे की तीस जून दोन हजार छब्बीस के अंदर सात बारा कोरा होगा.
ये आश्वासन हमने हमको सीएम साहब ने, डिप्टी सीएम ने दिया है.
अभी आंदोलन फिर पीछे कंडीशन भी रखी है उसके लिए, नहीं मिलेगा, कितने क्षेत्र को मिलेगा?
वो कंड देखो देखो अभी का, हम काय को आए थे? तारीख के लिए आए थे. तारीख के लिए हम आए हैं, तारीख हमको मिली है. अभी तक तारीख सरकार नहीं बता देती. क्या बोलती थी सरकार? अभी टाइम आने का है. अब टाइम लाया ना हमने, टाइम लाया है और तीस जून दो हज़ार छब्बीस के अंदर हमारा किसान सात कर्जा मुक्त होगा.
तो डिटेल्स अभी तक आंदोलन स्थगित केलंय.
आता मला वाटतं मला वाटतं ते त्यांना त्यांच्या तोंडून द्यायचं होतं, तुम्ही मलाच विचारताय.
नाही, तुम्ही पण ते त्यांना
मग सगळे मिळून आम्ही चर्चा केली. आता आंदोलनाची तूर्त तरी गरज नाही, आम्ही सगळे मिळून ठरवलं आहे.
आंदोलन स्थगित केलं.
रोहित पवारांनी ट्विट केलं होतं आणि त्यांनी तुम्हाला एक एक सल्ला दिला होता की हे सरकार गोल गोल फिरवत राहणार आणि त्याकरता तुम्ही अधिवेशन.
गोल गोल फिरवलं तर आम्ही एवढे खुळे नाही आहे. रोहित दादांचा आम्ही सन्मान करतो, त्यांना आम्ही आम्हाला बरंच सहकार्य केलेलं आहे. काँग्रेस पार्टी असेल त्यांनी पण पाठिंबा दिला, राष्ट्रवादीनं पाठिंबा दिला आणि त्यांचंही आम्ही खरं सगळ्या लहान मोठ्या भूमिपुत्र संघटना, बळीराजा संघटना, सगळ्या लहान मोठ्या संघटनांना प्रचंड ह्याच्यापेक्षा सगळ्या शेतकऱ्यांनी, काल मनोजदादा जरांगे आले होते, आज राठोडजी आले, ओबीसीचे नेते, शेतकरी सगळ्या जाती धर्मात आहे आणि ते एकत्र होऊन लढताय याचा आनंद आहे. सगळ्यात मोठी प्लस गोष्ट आहे का आम्ही सगळे एकत्र आहोत, ही सगळ्यात जमेची बाजू आहे.
Ajit ajit navale राजू शेट्टी सर या.
थोडा आता एक अजित दादा, उंबरठ्याचे खासदार आमचे उमेशजी पाटील पण आलेले होते, उमेश पाटील, त्यांनी पण मदत केली.
मुख्यमंत्र्यांबरोबर प्रदीर्घ चर्चा झालेली आहे, चर्चेतून मार्ग निघाला आहे का?
अ, आंदोलन प्रदीर्घ होतं तसंच चर्चा सुद्धा प्रदीर्घ झाली आणि शेतकऱ्यांच्या संघटनांच्या वतीनं सर्व नेत्यांनी शेतकऱ्यांची बाजू अत्यंत घमासान पद्धतीने मांडली आणि तारीख डिक्लेअर केल्याशिवाय कोणताही तोडगा निघणार नाही अशा प्रकारची भूमिका आम्ही आतमध्ये घेतली. अ, केवळ तारीख न सांगता कोणत्याही प्रकारची घोषणा त्याला अर्थ राहणार नाही ही आमची भूमिका होती. त्याच्यामुळे तार-, तारीख जोपर्यंत डिक्लेअर होत नाही तोपर्यंत चर्चा पुढे जाणार नाही हा स्टँड हा सर्व शेतकरी नेत्यांनी आम्ही घेतला. त्या पार्श्वभूमीवर जवळजवळ दोन तास घमासान झाल्यानंतर तीस जून दोन हजार सव्वीसच्या आत karjmafi केली जाईल अशा प्रकारचा शब्द देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री, एकनाथ शिंदे साहेब आणि अजित, अजित पवार साहेब या तिघांनीही आम्हा सगळ्यांना दिलेला आहे. आम्ही अपेक्षा ठेवतो की या तीनही पदावर असलेल्या व्यक्ती ज्यांनी तो शब्द दिलेला आहे तो ते शब्द पाळतील अशा प्रकारची अपेक्षा आम्ही त्यांच्याकडून ठेवतो आहे. अ, तीस जून दोन हजार सव्वीस हा कालावधी यासाठी मान्य करण्यात आला की जर आता आपण जर ही तारीख ठरवली असती तर अतिवृष्टीमध्ये आता जे नुकसान शेतकऱ्यांचं झालेलं आहे ते शेतकरी कदाचित त्याच्यातून वंचित राहू शकले असते. त्यामुळे मागच्या फायनान्शियल इयर जे आहे तीस जून दोन हजार पंचवीस, त्याच्या बरोबरच तीस जून दोन हजार पंचवीस नंतर ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे या हंगामामध्ये त्यांना सुद्धा रिलीफ मिळावं या दृष्टिकोनातून ही एक्सटेंडेड डेट आपण मान्य केलेली आहे. याच्यामध्ये क्रायटेरिया काय असतील, कितीपर्यंत karjmafi मिळेल, त्याच्यात अटी शर्ती काय लावल्या जातील, याच्यावर आमच्या सर्व शेतकरी संघटनांचं बारीक लक्ष असेल. त्याच्यामध्ये घाम गाळणारा प्रत्येक शेतकरी हा बसलाच पाहिजे, कोणीही वंचित राहता कामा नये, ही आमची सगळ्यांची आग्रह असणार आहे. आणि त्यामुळे त्यांनी जर क्रायटेरिया लावले आणि त्यातून शेतकरी वगळले गेले तर ते वगळल्या गेलेल्या शेतकऱ्यांची बाजू घेतल्याशिवाय आम्ही राहणार नाही. त्यामुळे अटी शर्ती न लावता सर्व शेतकऱ्यांना ज्याचा मातीत हात आहे, जो कष्ट करतो, त्या प्रत्येकाचा सातबारा कोरा त्यांनी केला पाहिजे, हा आमचा आग्रह असणार आहे. आणि त्यासाठी आमच्या सगळ्यांची लढ्याची तयारी आहे. लढ्याच्या पातळीवर आत्ताचा लढ्याचा टप्पा हा जरी आम्ही आता स्थगित करत असलो तरी सात बारा कोरा झाल्याशिवाय लढा संपूर्णपणाने मागे घेतला जाणार नाही. तीस जून दोन हजार सव्वीसच्या आत सगळ्या शेतकऱ्यांना लाभ कर्जमाफीचा मिळाला पाहिजे याच्यावर आमची पूर्णपणाने कमिटमेंट त्याच्यामध्ये आहे. या व्यतिरिक्त खरेदी केंद्र सुरू करा ही आमची मागणी होती. त्याच्याबद्दल त्यांनी सांगितलं की तातडीनं त्याबाबत आम्ही निर्णय करतोय. विशेषतः सोयाबीन आणि कापूस याची खरेदी तातडीनं मोठ्या प्रमाणात ते करतील आणि दाणा ना दाणा सोयाबीनचा खरेदी करू असं सुद्धा त्यांनी परत एकदा इथे सांगितलेलं आहे. पीक विम्याचे ट्रिगर आणि पीक विम्याचं संरक्षण या दोन वेगळ्या गोष्टी आहेत. बऱ्याचदा त्याच्यामध्ये संभ्रम केला जातो आणि ट्रिगर रद्द केले असं आपण म्हणतो. आमची कॉन्क्रीट मागणी त्याबद्दल आम्ही मांडली आहे आणि त्याबद्दलची सुद्धा निर्णय करण्याच्या बद्दल त्यांनी स्पष्टपणानं सांगितलेले आहे. त्या व्यतिरिक्त पॉली हाऊसचं कर्ज आहे, शेड नेटचं कर्ज आहे, मायक्रो फायनान्सचं कर्ज आहे, याच्याबद्दलचं सुद्धा आम्ही आग्रह लावून धरलेला आहे. जी निकष ते डिक्लेअर करतील त्यामध्ये या शेतकऱ्यांना वगळता कामा नये. पॉलीहाऊसचे शेतकरी, शेडनेटचे शेतकरी, मायक्रो फायनान्सचे शेतकरी, त्याचबरोबर सावकाराकडून कर्ज घेतलेले शेतकरी यांचं सुद्धा कर्ज माफ झालं पाहिजे याच्याबद्दलचा आमचा आग्रह या कर्जमाफीमध्ये शंभर टक्के राहणार आहे. त्याबरोबरच इतर ज्या आमच्या बावीस मागण्या होत्या त्याच्यामध्ये महामार्ग रद्द करण्याची मागणी आहे, त्याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या जमिनी काढून घेण्याच्या बद्दलचे जे ते सगळे आहे त्याबद्दलचे सुद्धा सकारात्मकरित्या निर्णय होईल अशा प्रकारे चर्चा आज झालेली आहे.
शंभर टक्के आम्ही फार आनंदी आहोत वगैरे अशातला भाग नाही, पण तारीख आपल्याला मिळवणं हा या आंदोलनाचा मुख्य उद्देश होता, ती आपल्याला मिळालेली आहे. तीस जून दोन हजार सव्वीसच्या आत कर्ज माफ होईल हे तिघांनी आम्हाला सांगितलेलं आहे. त्यामध्ये गद्दारी होता कामा नये, ती जर झाली तर लढ्याचं हत्यार आम्ही म्यान केलेलं नाही हे सुद्धा सांगायला आम्ही बिलकुल विसरलेलो नाही.